Neral जिल्हा परिषद गटात निवडणुकीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाच्या परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवार सुनीता मोरे आणि पंचायत समितीचे उमेदवार भगवान चंचे सध्या पूर्ण नेरळ परिसरात प्रचार करताना दिसत आहेत. जनतेशी थेट संपर्क, पदयात्रा, घरोघरी भेटी आणि संवाद यावर भर देत परिवर्तन विकास आघाडीनं प्रचाराचा वेग वाढवलाय. उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा, विशेषतः महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र समोर येत आहे. यंदा जिल्हा परिषदेसाठी शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात सरळ लढत होत असल्यामुळं ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरत आहे. दोन्ही बाजूंनी ताकद लावली जात असताना परिवर्तन विकास आघाडीचा प्रचार सध्या चर्चेचा विषय ठरतोय. प्रचारादरम्यान विकास, मूलभूत सुविधा, स्थानिक प्रश्न आणि जनतेच्या अपेक्षा यावर भर देण्यात येत असून मतदारांशी थेट संवाद साधण्यावर उमेदवारांचा विशेष जोर आहे. वाढता जनसंपर्क आणि मिळणारा पाठिंबा पाहता परिवर्तन विकास आघाडीची बाजू मजबूत होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात कोण बाजी मारणार याकडं संपूर्ण नेरळ जिल्हा परिषद गटाचं लक्ष लागलंय. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.